नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. रोज रोज त्याच त्या भाज्या खाऊन कंटाळा येतो तर आणि आता हिवाळा सुरू आहे तर हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात अशा भाज्या उपलब्ध असतात. तर आज मी दुपारच्या जेवणासाठी मेथी आणि तुरीच्या दाण्यांचं आळण तयार केलेलं आहे. तर त्यासाठी एक वाटी मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, एक कांदा चिरून घेतला आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आहे दहा बारा पानं आणि तीन मोठे टोमॅटो घेतलेले आहेत. गावरानी टोमॅटो घ्यायचे म्हणजे आळणाची जी चव आहे ती खूप छान येते. तर सर्व साहित्य जे आहे ते छान चिरून घेतलेलं आहे. आता त्यानंतर मी फोडणी देत आहे. तर कढईमध्ये मी दोन मोठे चम्मच तेल घालून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये मी जिरं मोहरी घालून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये कांदा, हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालून घ्यायचा. कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घेतलेला आहे. त्यानंतर तीन मोठे बारीक चिरून घेतलेले टोमॅटो घातले. त्यानंतर त्यामध्ये आता मसाले घालून घेतले आहेत. तर अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच धणेजिरे पावडर आणि चवीनुसार तिखट आणि मीठ घातलेलं आहे. कारण ह्यामध्ये मी हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत तर त्यामुळे तिखट जे आहे ते आपल्या अंदाजानुसार, आवडीनुसार घालायचं आहे. तर टोमॅटो जो आहे तो सॉफ्ट होईपर्यंत छान शिजवून घेतलं. आता ह्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेली मेथी घालून घेतलेली आहे आणि मेथीसुद्धा परतून घ्यायची आहे ह्या मसाल्यामध्ये. इथे मी अर्धा वाटी तुरीचे दाणे घेतलेले होते तर ते मी दहा मिनटं गॅसवर शिजवून घेतलेले आहेत पाण्यामध्ये. तर ते सुद्धा मी घालून घेतले. आता ह्यामध्ये दाणे शिजवून जर घेतले तर ते लवकर आळणामध्ये शिजले जातात. आणि झाकण ठेवून पाच मिनटं अगदी मंद आचेवर ही मेथी शिजवून घ्यायची आहे. तर छान असा हा मसाला तयार झालेला आहे. आता ह्यामध्ये मी आळण किती करायचं आहे तर त्यानुसार पाणी घालून घेत आहे. तर इथे मी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्यानुसारच आपण ह्यामध्ये तिखट, मीठ वगैरे घालायचं आहे. तर आता पाणी घातल्यानंतर झाकण ठेवून एक छान दणदणीत अशी उकळी येऊ देत आहे. आता इथे बघू शकता हे पाणी जे आहे ते उकळलेलं आहे. आता ह्यामध्ये मी बेसन आणि तांदळाचं पीठ घालत आहे. तर एक चम्मच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन चम्मच बेसन घेतलेलं आहे. चण्याच्या डाळीचं पीठ आहे तर ते भिजवून घ्यायचं. ह्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत, तर छान स्मूथ असं भिजवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता हे भिजवलेलं जे तांदळाचं पीठ आणि बेसन आहे तर ते आता मी ह्या उकळत्या पाण्यामध्ये घालून घेतलं आहे आणि छान ढवळून घ्यायचं आहे. पीठ घातल्यानंतर लगेच छान ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या पिठाच्या गाठी किंवा गुठळ्या राहणार नाहीत.
थोडी कोथिंबीर घातली आणि झाकण ठेवून दहा मिनटं अगदी मंद आचेवर हे मेथीचं आळण जे आहे ते शिजवून घ्यायचं आहे. तर छान उकळी आलेली आहे, मस्त असं हे शिजलेलं आहे आणि ह्याचा घमघमाटसुद्धा जो आहे तो खूप घरभर पसरलेला आहे. तर छान असं हे मेथी आणि तुरीच्या दाण्यांचं आळण शिजलेलं आहे. तर आता ह्यामध्ये मी कोथिंबीर घालून घेतली आणि आता इकडे मी जेवणाचं ताट वाढून घेत आहे. तर चमचमीत चटपटीत असं हे मेथी आणि तुरीच्या दाण्यांचं आळण तयार झालेलं आहे. भरपूर सॅलेड, मुगाचं पापड, भात आणि ज्वारीच्या पिठाच्या भाकरी तयार केलेल्या आहेत. तर मस्त असा हा आजचा जेवणाचा बेत झालेला होता. तर आजची ही मेथी आणि तुरीच्या दाण्यांचं आळणची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.